संस्कृती, इतिहास, परंपरा यांनी ओतप्रोत असलेला मराठवाडा धार्मिक स्थळांसाठी तेवढाच समृद्ध आहे. मात्र मराठवाड्यातील एवढी धार्मिक ऐतिहासिक स्थळं आपल्याला परिचित आहेत, त्यापेक्षाही कैक पटीनं विविध वैशिष्ट्यांनी नटलेली आणि समृद्ध अशी स्थळं अनेकांना अनभिज्ञ आहेत. परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यातील जागृत त्रिमुखी काळा हनुमान असलेलं यशवाडी देवस्थान त्यापैकीच एक. काय आहे या जागृत देवस्थानाची खासियत? शे पाचशे वर्षांपूर्वी हे गाव का विस्थापित झालं? शापित ओसवाडी अचानक यशवाडी म्हणून का ओळखली जाऊ लागली? कसला होता हा शाप? दोन हजार अकरा नंतर का दर शनिवारी हजारोंच्या संख्येनं भाविक या ठिकाणी दर्शन घेतात, कीर्तन करतात, मात्र कोणीही मुक्काम करत नाही? काय आहे या जागृत देवस्थानाची रहस्य? जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण पाहताय Marathwada Marathi News. तुमच्या गावात कुणाच्याही घरी कुणीही एखादा पाहुणा माणूस आला आणि तुमच्या गावात त्याचा चुकूनही मुक्काम पडला तर तो सकाळी जिवंत दिसणार नाही, असा शाप जर तुमच्या गावाला लागलेला असेल तर तुम्ही आणि गावकरी काय कराल? नक्कीच असं काही होण्याआधी गाव सोडून लांब कुठेतरी निघून जाणार. होय, हेच झालंय परभणी जिल्ह्यातल्या मानवत तालुक्यातील कोल्हा गावासोबत. असं सांगतात की तीनशे चारशे वर्षांपूर्वी कोल्हा हे गाव एका ठिकाणी वसलेलं होतं, पण काही कारणांनी त्या गावाला शाप होता. गावात कुणी पाहुणा आला आणि तो चुकूनही मुक्कामाला थांबला की तो दुसऱ्या दिवशी मरायचा. होय, आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे हे संपूर्ण गाव त्या शापित जागेवरून विस्थापित होऊन लांब जाऊन वसवलं गेलं आणि त्या शापित जागेला नाव दिलं गेलं ओस पडलेली वाडी म्हणजेच ओसवाडी. मात्र आपल्या संस्कृतीत गाव तिथं मारुती मंदिर हा इतिहास आहे. त्यामुळे कालांतराने या गावातील विस्थापित लोकांनी त्याच शापित जागेवर काळ्या पाषाणाच्या त्रिमुखी हनुमानाची स्थापना करून मंदिर उभारलं. लोक श्रद्धेनं या मंदिरात पूजापाठ करत असत, मात्र त्या ठिकाणी कोणीही मुक्काम करत नसे. पाहता पाहता लोकांना काही वर्षांनी पुन्हा एकदा ओसवाडी गावाचे नाव बदलावे लागले. या काळात नेमकं काय झालं याबाबत आम्ही गावच्या ग्रामस्थांना विचारणा केली. ते काय म्हणतात ते पाहूयात.
अं, विशेष म्हणजे सध्या म्हणजे इथं कसं आहे, आमच्या गाव आम्ही म्हणजे कोल्हे गावचा आहे मी. हा, हा. अं, तर आमचं गाव म्हणजे प- प- पहिले आमचे आजोबा वडील हे सांगतात की आपलं गाव म्हणजे यशवाडीवर होतं. आता इथून स्थलांतरित झालं, कोल्ह्याला गेलं.
आणि आता मग इथं काय होतं, पहिले सांगण्याचा उद्देश होता की बाबा इथं जे पाव पाहुणा आला तर या त्या वाडीवर म्हणजे हे राहत नव्हता, मुक्कामी राहू शकत नव्हता. म्हणून गावच्या लोकांनी विचार करून समजा गाव स्थलांतरित केलं. तिथून मग कोल्हा नावाचं गाव तयार झालं तिथं. मग ही जी व- देवस्थान आहे ते कोल्ह्याचा मारुती म्हणूनच आहे, म्हणजे कोल्हा ग्रामपंचायतच्या अंतरखालीच येते. म्हणजे तर बाकी इथलं वैशिष्ट्य म्हणजे एकच की बाबा हे यशवाडी म्हणून मंदिर म्हणजे आपल्याला यश यश येते म्हणून त्याचं नाव यशवाडी ठेवले. पण प- पूर्वी आम्ही काय म्हणत होतो की वसवा वशावाडी, ते म्हणजे इथं गाव होतं पण वश पडले गाव म्हणून त्याचं नाव आम्ही अं, वशावाडी म्हणून होतं. पण आता नवीन पुन्हा त्या थोडे शब्दात रच वेगळी करून आता यशवाडी म्हणून त्याचं देवस्थानचं नाव ठेवलेलं आहे. तर असं सांगा वांग्यानं आलेलं आहे ते किंवा पाहुणा मुक्कामी आला तर मूर्तिमुख करतो, ही अशी कल्पना असेल किंवा काय असेल त्याचं, तर त्या निमित्ताने हे गाव सोडलं त्यांनी. आणि कोलावाडी काही कोल्यात काही लोक गेले स्थलांतरित झाले. इथं भोवताली टेकडी दिसती, ती टेकडी म्हणजे तिथले पहिले आपले अं, या गावातल्या लोकांचे काय वस्तू भांडे हे घरातले ते समजा इथं हे करून गाव सोडून गेले असं असं ते पहिले सांगते, हा, पूर्वी सांगत असं आहे म्हणून. इथं आतापर्यंत कोणी काय संशोधन केलेलं नाही, काय नाही टेकडीमध्ये काय, कारण कोणी बी काय काय सरदेपोटी काय म्हणते नको बाबा तिथे काय करायला, आपण केलं तर काहीतरी आपल्याला देव देवाचं हे होईल म्हणून कोणी तिथं काही शोध लावलेला नाही आतापर्यंत. म्हणजे नारळ म्हणजे आपले काय हे आपण दर्शनाला आलं तर म- काय म्हणते ते म्हणत म्हणतो ना आपण, त्यासाठी ते आपल्या सरदेपोटी मागते माणूस काहीतरी ठेवते.
जो भक्त या हनुमान मंदिरात पूजापाठ करत असे आणि मनातून काही मागणी करत असे त्याला यश मिळायला लागले. लोकांच्या मागण्या पूर्ण व्हायला लागल्या. दिवसेंदिवस या देवस्थानाची ख्याती वाढायला लागली. गावकऱ्यांच्या ओळखी पाळखीचे लोक ओसवाडीच्या मंदिरात मागण्या मांडायला लागले, नवस करायला लागले. कोऱ्या कापडात नारळ बांधून मंदिराच्या आवारात अडकवायला लागले. लोकांच्या मागण्या पूर्ण व्हायला लागल्या. लोकांना यश मिळायला लागलं आणि लोकांना या गावाला ओसवाडी म्हणून वाटेना आणि देवाची किमया बघून लोकांनी गावाचे नाव यशवाडी म्हणजे यश देणारी वाडी असं ठेवलं. काळानुसार या देवस्थानाची ख्याती राज्यभरात वाढली. प्रत्येक शनिवारी हजारोंच्या संख्येनं भाविक या ठिकाणी दर्शनाला यायला लागले. शनिवारी यशवाडीच्या यात्रेचे स्वरूप प्राप्त व्हायला लागले. राज्य शासनाने या देवस्थानाला ब दर्जा देखील दिलाय. प्रत्येक शनिवारी पंगत घेण्यासाठी भाविक दोन वर्षांपर्यंत बुकिंग करून ठेवायला लागले. याबाबत श्री क्षेत्र यशवाडी देवस्थानाचे महंत गुरुवर्य श्री हरिभक्त पारायण एक हजार आठ शिवेंद्र चैतन्य महाराज यांच्याशी आम्ही संवाद साधला.
श्री त्रिमूर्ती हनुमान मंदिर यशवाडी संस्थान, कोल्हा, तालुका मानवत, जिल्हा परभणी, महाराष्ट्र या पवित्र ठिकाणी चारशे साडेचारशे वर्षापूर्वी कोल्हा नावाचं गाव होतं, परंतु काही कारणास्तव हे गाव या ठिकाणी उठून दोन किलोमीटर अंतरावर जाऊन वसलेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये गाव तिथं मारुतीचं मंदिर आहे, हनुमंतरायाचं मंदिर आहे. त्या नियमाला अनुसरून याही ठिकाणी तत्कालीन हनुमंतरायाचं मंदिर होतं आणि गाव इथून वस पडल्यामुळे या जागेला वशेवाडी अशा प्रकारे म्हटल्या जाईल. अनेक साधू महात्मा या ठिकाणी राहिले, त्यांनी मारुतीरायांची सेवा केली. यापूर्वी होऊन गेलेले एक स्वामीजी, स्वामी देवपुरीजी महाराज, त्यांनी जवळपास पंचेचाळीस वर्ष मारुतीरायांची सेवा केली. आणि काही वर्षापूर्वी ग्रामस्थांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला, दगडी थोडंसं मंदिर बनवलं आणि दोन हजार अकरा पासून या मंदिरामध्ये भाविकांची ओघ वाढायला लागली. लोकांनी मारुतीरायांच्या समोर बोललेल्या मनोकामना, मारुतीरायाकडे बांधलेलं साकडं पूर्ण व्हायला लागलं. तत्पूर्वी दोन हजार अकराच्या अगोदर दर शनिवारी पन्नास शंभर लोक मुश्किल नाही यायचे, परंतु आज दर शनिवारी वीस ते पंचवीस हजार लोक दर्शनासाठी येतात आणि आठ ते दहा हजार लोकांचं अन्नदान होतं. शनी अमावस्या, हनुमान जयंती, श्रावण शनिवार अशा शनिवारी तर पंधरा पंधरा हजार लोकांचं अन्नदान या ठिकाणी होतं. याचं एकमेव कारण की मारुतीरायांच्या समोर जो काही संकल्प बोलला गेलेला तो संकल्प त्या ठिकाणी पूर्ण होतो, मनोकामना पूर्ण होतात. म्हणून लोक मुक्त भावानं, मोठ्या उत्साहानं, श्रद्धेनं अन्नदान करतात. आणि दर सकाळी अभिषेक होत असतात, शनिवारी अभिषेक होतात. आणि जे भाविक अन्नदानासाठी थांबू शकत नाही दुपारपर्यंत, त्यांच्याकरता द्रोणामध्ये खिचडी प्रसाद असतो, त्यांचे अन्नदाते वेगळे असतात. अकरा ते एक महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांचे कीर्तन असतात दर शनिवारी. परिसरातील भजनी मंडळ येतात आणि ते कीर्तन होतं. एक वाजल्यानंतर आरती होते, आरतीनंतर बसून महाप्रसाद होतो. आणि अशा शनिवारी होणाऱ्या महाप्रसादांची रांग म्हणा दोन हजार सत्तावीस पर्यंत जवळपास दोन अडीच वर्षाचा काळ, शनिवारच्या पंक्तीचा काळ तो बुक झालेला आहे. आणि काही वेटिंग मध्ये आहे चाळीस पन्नास लोक, कोणाची पंगत केव्हाही जर कॅन्सल झाली तर आम्ही करायला तयार आहोत. याच्या पाठीमागचं कारण एकच, जी काही मनामध्ये इच्छा प्रकट केली ती इच्छा पूर्ण होते. अशा प्रकारचं पवित्र आणि प्रसिद्धीला आलेलं देवस्थान म्हणजे त्रिमूर्ती हनुमान. परभणी जिल्ह्यामध्ये कोल्हा नावाचं गाव, मानवत रोड रेल्वे स्टेशन पासून अवघ्या चार किलोमीटर पाच किलोमीटरवर असणारं हे संस्थान आणि दोन हजार अकरा पासून हे उत्कर्षाला पावत आहे. बराच इथला विकास होत आहे.
ज्या दगडामध्ये अयोध्येतील राम मंदिर होत आहे त्याच दगडामध्ये हनुमंतरायाचं या ठिकाणी भव्य आणि दिव्य मंदिराचं काम चालू आहे. जवळपास अडीच कोटीचा खर्च त्या मंदिराचा आहे, ते प्रगतीपथावर आहे. जवळपास पुढच्या एक ते दीड वर्षामध्ये ते काम पूर्ण होणार आहे. तसेच महाराष्ट्र सरकारचा जो ब दर्जा आहे तो ब दर्जा संस्थांना प्राप्त झालेला आहे. तसेच त्रिमूर्ती हनुमान मंदिर यशवाडी संस्थान यशवाडी कोल्हा या नावाने ट्रस्ट सुद्धा स्थापन झालेला आहे. ट्रस्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी संस्थांची सेवा होत आहे. या ट्रस्टचा अध्यक्ष म्हणून, मुखिया म्हणून मी स्वामी शिवेंद्र चैतन्य मारुतरायां कृपेनं भक्तांच्या सहाय्यतेने या संस्थांचा त्या ठिकाणी विकास होत आहे, भौतिक विकास होत आहे, लोकांना आध्यात्मिक त्यांना उन्नती प्राप्त होत आहे, त्यांच्या मनोकामना पूर्ण होत आहेत. अशा प्रकारचं असणारं देवस्थान म्हणून तमाम महाराष्ट्रातील जनतेला आव्हान करतो, जे आले नसतील त्यांनी एक वेळ तरी यावं आणि आमच्या मारुतरायांचं त्या ठिकाणी दर्शन घ्यावं आणि आशीर्वाद प्राप्त करावा. हरिओम.
सध्या या काळ्या पाषाणातील त्रिमुखी हनुमान मंदिर श्री क्षेत्र यशवाडीला प्रत्येक शनिवारी हजारो भाविक दर्शनाला येतात. परभणी शहरापासून वीस किलोमीटरवर असलेल्या या जागृत देवस्थानाला आपणही नक्की भेट द्या. धन्यवाद.